नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं नवीन व्लॉगमध्ये. आता आलोय कवठे एकंदला. काल रात्री पाच वाजता आल्यापासून एवढा पाऊस चालू होता की घरातून बाहेर यायला वेळच मिळाला नाही. पाणी बघा तुम्ही, तो वडा भरलेला. तर आता जस्ट बाहेर आलोय. माझा मित्र आलाय हर्षद पाटील. तर अं, आपण दसऱ्याची पूर्वतयारी दाखवत होतो, त्याचा सेकंड व्लॉग तयार केला हर्षदनं. तर तो बघून घ्या आणि सपोर्ट करा आणि शेअर करा जेवढा होईल तेवढा, आणि दसऱ्याची तयारी बघून घ्या. तर काय म्हणतोय हर्षद?
निवांत.
तर तयारी कशी चालू आहे?
एक नंबर भावा. बघून घ्या व्हिडिओ व्हिडिओ सगळं बघून घ्या, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.
चालू.
अरे ह्या नुसतं ना साईडला.
तर मित्रांनो, आज आपण बावीस तारीख देवबस्ते त्या दिवशी आपल्या अड्ड्याला सुरुवात करणार आहे. या आपल्या अड्ड्याचे शस्त्रपूजन आणि आपण पूजा करून घेणार आहे आज अड्ड्याची आपल्या.
फार पूर्वी वर्षापासून ही प्रथा चालू आहे. आणि आमच्या गावी म्हणजे एक काय की घरटी हा उत्सव साजरा केला जातो. वर्षातून हा एकदाच असतो. आमच्या आमच्या ना आमच्या गावाला कुठली जत्रा यात्रा असते, पण आमच्यासाठी नवरात्री दसरा म्हणजे आमच्यासाठी पूर्ण आयुष्यातला सर्वात मोठा आनंद हा आमचा सण असतो. लाकडी शिंगटासाठी जे काय आमचं कच्चं मटेरियल लागते त्या म्हणजे हे रुईचं झाड. हे रुईचं झाड आम्ही काय करतो की ही रुई जी असते की दसऱ्याच्या अगोदर आम्ही काय करतो एक एक पंधराच्या अगोदर झाड तोडून आणून छोटे छोटे तुकडे करून वाळत करून टाकतो. याचा कोळसा तयार करून घेतो. हा कोळसा कारण म्हणजे कारण काय की आम घरगुती कोळसा जो असतो त्याचा पूर्ण पुरेपूर फायदा आम्हाला मिळतो की लाईट, प्रकाश, आवाज जे ह्या ज्या गोष्टी आमच्या असते त्या त्याचा हा फायदा होतो पूर्ण. आणि पूर्ण क्वालिटी ग जे रुईचा कोळसा जे वापरतो त्याची क्वालिटी बघायला मिळते शिंगटाची प्रॉपर. त्यासाठी आम्ही केलं असतो. हे आहे ही आता हे लाकूड तुम्हाला ओळखणार सुद्धा, हे आहे रुईचं लाकूड. त्या लाकडापासून आम्ही काय करतो कोळसा करतो आणि हा कोळसा लाकडी शिंगटासाठी, कागदी शिंगटासाठी किंवा आणि जे काय आम्ही दसऱ्या मटेरियल करतो त्यासाठी पूर्ण प्रॉपर योग्य आणि अगदी शंभर टक्के बेनिफिट आमच्यासाठी हा फायदा असतो. म्हणून आम्ही स्वतः घरी तयार करतो. सर ह्या लाकडाची आता इथून पुढं आता आम्ही पुढची प्रोसेस जी करणार आहे त्यात तुम्हाला एक दोन मिनिटात कळेलच काय काय नाही कशा पद्धतीने आम्ही कोळसा पाडतो आणि दोन दिवसांनी हा कोळसा आम्ही कसा दळतो त्याची पूर्ण माहिती तुम्हाला म्हणजे स्टेप बाय स्टेप आम्ही आता समजेल, पुढच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला समजेलच.
पुढच्या व्हिडिओमध्ये.
मित्रांनो, आपला मगाशी आता आपण काय स्टेप आलतो, आता तिथून पुढचे आपली आता पुढली स्टेप चालू झाली. चला तुम्हाला ती दावतो काय अरे कोळसा कसा जाळायचा आणि कसा ती करायचा. हे आता आमचे मंडळात काय करते ती आणि हिने आता कोळसा ती लाकूड जाळण्यासाठी ती असं रस्त्यात, कारण का तर लवकर फास्ट कोळसा पडावा आणि कोळसा फास्ट पडण्यासाठी ही प्रोसेस अशी केली जाते. तर कोळसा फास्ट पडण्याचं पण कारण त्या पाठीमागं काही थोडं कारण आहे की बाबा कोळसा आपल्याला उच्च चांगल्या प्रतीचा मिळावा आणि कोळसा असा जस जसं जळेल तस तसं आमचे हे जे बंदूर आहेत ते कोळसा लगेच एका पत्र्याच्या डब्यामध्ये, हरीश तो पत्र्याचा डबा इथं, त्या पत्र्याच्या डब्यामध्ये कोळसा लगेच भरून ठेवतात. का तर ह्या कोळशाला बाहेरची हवा लागली नाही पाहिजे आहे, असा गरम कोळसा त्या डब्यात भरतात. कोळसा त्या डब्यात ठेवण्यास पाठीमाग त्याला एक पुढे काही कारण आहे, ते तुम्हाला थोड्या वेळात दाखवण्यात येईल. यातून कोळसा जो पडतो, रुईचा कोळसा जो असतो आणि जे गरम गरम जे असतात तसंच ह्या डब्यात आम्ही इथं साठवून ठेवतो. लगेच का डब्यात साठवून ठेवून ह्याला बाहेरची हवा नाही लागली पाहिजे, लगेच आम्ही पॅक बंद करतो. आणि हा डबा पूर्ण भरल्यानंतर आम्ही काही त्याला एक थोडीशी प्रोसेस वेगळी आहे, ती तुम्हाला थोड्या वेळाने दाखवण्यात येईल. अन्न टाकतो बरोबर.
अण्णा व्यवस्थित काढतात, अण्णासने एक्सपिरियन्स आहे.
हे आपल्या मंडळाचा कार्यकर्ता नागगोळी आपली केस गेली तरी चालतील, रुतबा कमी नाही झाला पाहिजे. नागूबाया कसं
प्राण जाय पर वचन न जाय.
हा.
सिद्धराज महाराज की जय.
मागाच्या नुसार आपण जे जसं जसं तुम्हाला माहिती सांगत आलो तशी आता आता पुढची स्टेप आता आपल्याला करायची आहे. आता ह्याला आता अग्नी द्यायचा आहे. तर अग्नीसाठी अण्णा जरा त्याला अग्नी द्या. नागनाथ
महाराज की जय.
तर चारी साईडला साईडला.
हे नागूबाया पुढे की तरी.
गवतात कोणी आणतं दुसरं लोक करते सगळे हुशार पडायचे. गवताला आणा कुठं जाऊन पाचशे जाऊन हा. आता रुई आमची कोळसा पडायला चालू झाला आहे. जसं जसं कोळसा पडेल ज्या त्या अं, आम्हाला ज्या मापाचा पाहिजे, ज्या स्थिती पाहिजे तसं आम्ही आता भरायला चालू केलं आहे.
The next day.
आपल्या मंडळाचे कार्यकर्ते सगळ्यांनी आपण परवा मागच्या व्हिडिओत दाखवलं, सगळ्यांनी माती काढून नेली. आपल्याला कमी पडल्यावर आणि आलोय. या डबक्यातली पाणी काढून आपण इकडे टाकतोय आणि परत आपण या डबक्यातली माती काढून न्यायची आहे, आपल्याला कमी पडले त्यामुळं. आणि आपल्या मंडळाचे अध्यक्ष सुरेश भैया पाटील, नागू भैया. मंडळ किती जरी संकटात असलं तरी आपले कार्यकर्ते.
घरी मदनाचा वारा
मित्रांनो, अशा तऱ्हेने आपण बघू शकता की इथं कराल चालण्याचे काम चालू आहे. इथं आमच्या मंडळाचे अध्यक्ष सुरेश भैया पाटील, खंबीर नेतृत्व हर्षद भैया पाटील व अध्यक्षांचे चिरंजीव इथं मोठे खडे बाजूला काढत असताना दिसत आहेत.
आणि आमच्यात खडी घालायला लागल्यात, जरा हळू टाका की हे तळ्यात घालायला
तसेच आमच्या इकडे जानकीराम पाटील, हरीश पाटील पसरलेले ती गोळा करत आहेत.
बघ बरं.
ते गोळा करून इकडे चालण्यासाठी देत आहेत.
Five hours later.
चला मित्रांनो, आज तुम्हाला आमच्याच मंडळाचं काम दाखवतो, कसं काय चालू आहे प्रोसेस. आमच्या मंडळाचं नाव आहे एकलव्य दारुसभा मंडळ नागाकोटे. या मित्रांनो, आज आपण पाहूया काय काय चालू आहे. दारुसभामुळे आपण तुम्ही काय काय म्हणजे आतिषबाजीसाठी करता, म्हणजे आयटम जे प्रमुख असेल बघण्यासारखे.
आता महत्वाचं म्हणलं तर आमच्या मंडळात महत्वाची कामं म्हणलं तर अं, सगळ्यात जास्त महत्वाचं म्हणजे शिंगाट.
बर.
महत्वाचं आता शिंगाटच असते सगळीकडे बऱ्यापैकी.
बर.
तर मग आमच्या आता आऊट वगैरे करत होती लोक, नाही असं नाही, पण ते आता अजून आम्हाला ती कला अवगत नाही पाहिजे तशी, ती जमत नाही.
बरोबर.
मग आता आम्हाला शिंगटं, कागदी शिंगटं, परत मरकुरी, झाडकाम थोडक्यात हे आपल्याला जमते. हे आमचं तुम्हाला दोन ऑक्टोबरला काय असेल ते तुम्हाला आमचं विजयादशमी दसऱ्याची तुम्हाला पाहायला मिळेल. आणि सर्वांनी आमच्या एकलव्य मंडळाचं अं, कामकाज बघण्यासाठी दोन ऑक्टोबरला हजर राहावं ही अशी प्रेमळ विनंती.
गोलंदाज म्हणजे शिंगटाचा, आता तुम्ही जर म्हटला असाल शिंगटातला गोलंदाज ही लाईट, आवाज आणि उंच ह्या तिन्हीचं समीकरण एकत्र झालं की त्याला गोलंदाज म्हटलं जात असते. मग तो शिंगटातला असू दे किंवा आउटातला असू दे, एक एक वेळी कसं होतं, आउट जातो वर आणि आउट नाही फुटला तर मग त्याला तुम्ही गोलंदाज कसं म्हणणार? काय जसं की क्रिकेट टीम मधला कोच असतो तसं ह्या दारूच्या ह्याच्यातला आकाशबाजीतला कोच असं याला म्हटलं जातं.
अं, पण ही तुम्ही नक्की काय करायला लागलाय काय मला समजा ना.
हे आता आम्ही काळी भुसकी तयार केलेली आहे गंधक, मीठ, कोळशापासून.
बर. बर.
ती आता झाडकाम म्हणजेच धबधब्यासाठी वाती खेळवण्यासाठी, म्हणजे जी तोट्याला जी वात असत्या तशी वात धबधब्यासाठी आम्ही तयार करतो.
बरोबर. बर.
ती वातीचं दारू तयार केलेली आहे वातीची, आणि ही वल्ली करून आम्ही ह्याची ह्याच्यापासून वात तयार करणार.
बर. बर. मग ह्यात अं, काय काय वापरीचं समजेल का?
आता ह्यामध्ये गंधक, कोळसा
हा,
बर.
आणि मीठ,
बर.
त्यासाठी हे सुरमीठ वापरलं जातं.
त्यासाठी हे सुरमीठ वापरलं जातं,
हे गंधक आहे आणि ह्या
बरोबर बरोबर.
हे गंधक वापरलं जातं
कोळसा.
मित्रांनो, हे बघा, हे त्यांनी ही सुरमेट म्हणून दिलेला आहे, हा एक प्रकार असतो.
आणि हा कोळसा वापरला जातो.
गंधक म्हणून दिलेला हा एक प्रकार असतो. हे आता बांधून ठेवलंय. हा कोळसा म्हणून ह्यातला एक प्रकार आहे, हे पण त्यांनी बांधून ठेवलेला आहे. हवेमुळे मच्छर पकडणे त्यांनी त्यांच्या ह्या अभ्यास. मग ह्याचं नक्की म्हणजे कार्य काय असेल?
ह्याचं कार्य की म्हणजे असं जलद पेट घेण्यासाठी, वात जी आपण करतो ती एकदम जलद पेट घेण्यासाठी ह्याचं आपण कार्य
बरोबर.
जसं सदरी बॉम्बला
केलेलं आहे.
काय काय चालू आहे म्हणजे ते?
हे आम्ही वस्त्र गाळण चालू आहे. आपण याच्यात जे सुरमेट आहे ते गाळून एकदम कमी साईजचं आपण हे करतो, गाळण करतो या वस्त्राचं.
बर. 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 म्हणजे गाळ म्हणजे म्हणजे ह्याचा उ- अं, उद्देश काय मेन?
की ज- जास्त ज्वलनशील असतो आपल्या नॉर्मल मिठापेक्षा.
बरोबर.
हर्षद.
The next day.
आपण आलोय कवठे एकंदमध्ये सिद्धराज महाराज यांच्या मंदिरमध्ये. आपण आता व्हिडिओच्या माध्यमातून विद्युत रोषणाई बघून घेऊया मित्रांनो. हे बघा मित्र हे बघा मित्रांनो, आपण मंदिराच्या मागच्या बाजूस मंदिराचा मेन गाभारा बघत आहोत आपण. सिद्धराज महाराजांचा मानाचा राजा घोडा हा पाल हे मंदिराच्या शिखरावर विद्युत रोषणाई.